बंडू पाटील यांचा वाढदिवस थाटामाटात संपन्न. शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील यांचा वाढदिवस डोंबिवली शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यासोबत जिव्हाळ्याने आणि थाटामाटात संपन्न झाला. बंडू पाटील यांचा वाढदिवस दिनांक 25 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये केक कापून संपन्न झाला. बंडू पाटील यांचा राजकीय प्रवास एक सामान्य शिवसैनिक म्हणून सुरुवात झाली आणि आज कल्याण ग्रामीण शिवसेना ग्रामीण विधानसभा संघटक म्हणून कार्यरत आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा आणि मोह नाही, फक्त आदेशाचेच पालन करणे हेच कर्म. शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्याचा विश्वास आणि म्हणजे बंडू पाटील. बंडू पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गोळवळीचे माजी उपसरपंच, शिवसेना गोळवली विभाग प्रमुख नकुल पाटील, उमेश शेलार, राजेश कदम, उपजिल्हाप्रमुख संतोष चव्हाण, डोंबिवली शहर सचिव आणि विधानसभा 143 क्षेत्र संघटक अमरनाथ विवेक खामकर, कळवा मुंब्रा डोंबिवली विभाग संघटक मोडक साहेब, संतोष उपशहर प्रमुख शिवराम असे अनेक पदाधिकारी आणि शिवसेनेत उपस्थित होते. रवींद्र जाधव, डोंबिवली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून, तसेच आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजेशजी मोरे साहेब, आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम साहेब आणि 3 विधानसभेचे संपर्क प्रमुख विवेकजी खामकर, संतोषजी चव्हाण, सतीश मोडक साहेब, आमचे खंबालपट्याचे ठाण्या वाघ बाळाशेठ उमेश शेलार, तसेच नकुलजी गायकर आणि सर्व आपली मंडळी, याच्यात भाजपचे आपले शशीधरन शुक्लाजी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व आपले मित्रमंडळी. मित्रो, वाढदिवस आज आपण म्हणजे माझा वाढदिवस तुम्ही साजरा करता हा माझ्यासाठी फार मोठी महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे.
जवळजवळ एक तास झाला तरी तुम्ही माझ्यासाठी बसून राहिले. खूप वेळ, आपला अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, त्याबद्दल सुद्धा आपले मनपूर्वक आभार. आपल्याला माहिती आहे का आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व माझ्यामध्ये एक चैतन्य निर्माण होतोय, एक मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढील आयुष्य जगण्यासाठी.
पार्टीला जाणार आहोत.
हे माझ्यासाठी भरपूर आहे, कारण आपल्याला माहिती आहे का परमेश्वर या संपूर्ण विश्वामध्ये भरलेला आहे, भरून राहिलेला आहे चैतन्य स्वरूपाने आणि आज सर्वांच्या हृदयामध्ये तो चैतन्य आहे, सर्वांना चालवणा बोलवणारा. आणि तुमच्या सर्वांचा जो आशीर्वाद, शुभेच्छा हे माझ्यासाठी फार मोलाचे आहेत. आता विवेकजीने सांगितले, जास्त वेळ बोलू नका. पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार, शतशः धन्यवाद, आभारी आहे.